माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. झाल्याने तिन्ही सांजा, करुणे स्वयंपाक ताजा, उघड दरवाजे अंबे नैवेद्याला माझा. उघड दरवाजा अंबे नैवेद्याला ग माझा. झाल्या तिन्ही सांजा, करुणे स्वयंपाक ताजा, उघड अंबे दरवाजा नैवेद्याला ग माझा. पहिला नैवेद्य कळणा कोंड्याचा, मान तुला देते मी हळदी कुंकवाचा. पहिला नैवेद्य कळणा कोंड्याचा, मान तुला देते मी ग हळदी कुंकवाचा. झाल्या तिन्ही सांजा, करुणे स्वयंपाक ताजा, उघड आंबे दरवाजा नैवेद्याला ग माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्याला ग माझा. दुसरा नैवेद्य दही भाताचा, मान दिला ग आंबे हिरव्या चुड्याचा. दुसरा नैवेद्य दही भाताचा, मान दिला आंबे हिरव्या चुड्याचा. झाल्या तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा, उघड आंबे दरवाजा नैवेद्याला माझा. उघड आंबे दरवाजा आणि नैवेद्याला माझा. तिसरा नैवेद्य खीर तुपाचा, मान दिला ग आंबे तुला खणा नारळाचा. तिसरा नैवेद्य खीर तुपाचा, मान दिला ग आंबे तुला हळदी कुंकू खणा नारळाचा. झाल्या तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा, उघड आंबे दरवाजा नैवेद्याला माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्याला माझा. चौथा नैवेद्य पुरण पोळीचा, मान दिला देते आंबे तांबूल खाण्याचा. मान देते आंबे तुला तांबूल खाण्याचा. चौथा नैवेद्य पुरण पोळीचा, मान तुला देते आंबे तांबूल खाण्याचा. झाल्याने तिन्ही सांजा, करुणी स्वयंपाक ताजा, उघड आंबे दरवाजा नैवेद्याला माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्याला माझा. पाचवा नैवेद्य मोठा भंडाऱ्याचा, आशीर्वाद दे ग आंबे सुखी संसाराचा. पाचवा नैवेद्य मोठ्या भंडाऱ्याचा, आशीर्वाद दे ग आंबे सुखी संसाराचा. झाल्या तिन्ही सांजा, स्वयंपाक करून ताजा, उघड आंबे दरवाजा नैवेद्याला ग माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्याला माझा. उघड आंबे दरवाजा नैवेद्याला माझा. अंबा माता की जय. धनाई पुणे माता.